दाटला हे एक दिवा पाहिजे आपल्या महाराष्ट्राला माझ्या जिजाऊचा शिवा पाहिजे. मावशानो उठू नका, तुमच्या भावावर नेहमी उठू नका. तुमच्यासाठी एक आईचंच गाणं म्हणतो, तेवढं माझं गाणंच ऐका हो का. आय तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आय तुझ्या उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही.
शाळेतून मी येता येता उशीर मला होई,
उशीर मला होई, उशीर मला होई.
भाग उपकाराची मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार मिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत हो तुझ्या वाटाना,
हो तुझ्या वाटाना, हो तुझ्या वाटाना.
कसं आहे माय बापानो, आई मायेचा सागर, आई धैर्याचा डोंगर, आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा. ज्याला आई नाही त्याला काय नाही जगामध्ये माय बापानो. बालपणी मी खेळत खेळत हो तुझ्या वाटाना,
हो तुझ्या वाटाना, हो तुझ्या वाटाना.
अमृताहुनी
अमृताहुनी गोडा पाजिला पाना.
उपकाराची मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार भेटणार नाही.
वा ढोलकी मास्तर, तुमचं बी कौतुक करावं तेवढं थोडं आहे. जरा टाळ्या वाजा ढोलकी पटूसाठी.
पखवाजा पण ढुलकी पट्टू झाला आता, पखवाजी पट्टू. काय झालं? ह्याचं लग्न जमना, ह्याचं लग्न जमना. मला म्हणला तानाजी महाराज एखादी मुलगी मला बघा. म्या महाराज पाटील तिकडे बघितली मुलगी चडसनला, पण मुलगी बघायला येत असताना पाच चार माणसं घेऊन यावं का नाही? घरची शिळी क्लेन टेम्पो भरून माणसं घेऊन आलंय. आलंय ते आलंय ते माणसं म्हणली महाराज अगोदर जेवण करता का मुलगी बघता? की म्हणलं अगोदर मुलगी बघता हो की. तसं नाही म्हणली महाराज, तुम्ही मुलगी बघितल्यावर जेवणच करणार नाही. मग काय करा, जेवण करा. मग मुलगी बघायचा प्रोग्राम सुरू झाला, जेवण झालं, मुलगी बघायचा प्रोग्राम सुरू झाला. मुलगी आली, मुलीच्या मागं कुरवली आल्या, कुरवलीच्या मागं मुलीची आई आली. मुलीच्या आईनं ह्याला बघता चक्कर येऊन पडली. मी आपलं लिंबू पाणी वारा घातला, मावशीला उठवलं. मावशी म्हणलं तुम्हाला चक्कर यायचं कारण काय, येऊ द्या. प्रदीप विदाते आणि चंद्रकांत विदाते ह्या दोघांनी माझ्या आईच्या गाण्यासाठी एकशे एक एकशे एक रुपये बक्षीस दिलंय, त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. देवानी दिले धन खिशात ठेवावे जप
जतन
जपून ठेवतो पैसे पाटील.
पडते खरे.
आओ जोहार माय बाप, जोहार पाटील पांडे जोहार, देशमुख देसाई जोहार, काजी सरदार कोणून राखले की जी माय बाप. उघडा उघडा तुमच्या नेत्राची ब्रह्म कवाडे, तुमच्या इमारतीचे लाकडे रानुमाळ होतील की जी माय बाप. नुकताच लागला कलीचा वारा, असत्या पुढे सत्यास मिळेना थारा, देवादिकाचा तर झाला फरारा, म्हणे तुम्ही तराल की जी माय बाप. अक्काबाई सावकारीन मोठी, कायापूर नगरी केली तिनं तर खोटी, कधी मधी माझ्या धन्याच्या घरा येत जा की जी माय बाप. जावायाशी वाडी तुपलई, मला म्हणती उरलच नाही, घर बुडाले ह्याच पायी, प्रत्यक्ष ग्वाही मीच की जी माय बाप. सकाळ कोणी जाऊ नका, मागील बाकी ठेवू नका, एक ना एक हाक ना हाक धक्का तुम्हावर बसेल की जी माय बाप. एका जनार्दनी माय बाप, नका जाऊ तुम्ही गरवे, मारी तांग होईल हिरवे, सांगतो बरवे की जी माय बाप. शिवराज कदम या भावी भक्ताने माझ्या कलेसाठी एक्कावन्न रुपये बक्षीस दिलंय, त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. हळूहळू मावश्या उठते त्या. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कुणाचं योगदान
लाल दिव्याच्या गाडीला.
पुन्हा बायाची गाणी म्हणतो, बायाची गाणी. मोठा महादेव मोठा जती, जशी अर्धांगिनी पार्वती, येरमाळ्याची सती, डोंगरावर नाचती. जमलं बी पाहिजे गाणं म्हणायला. गाणं म्हणावं कसं हे बी कळलं पाहिजे. ए आंबा कालुगळाचं पाणी ग आंबा, पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल, पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल,
पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
गाडी याला पाया ग पाया, कोण्या गौड्यान पाणी याला ग पाणी याला,
कुण्या गौड्याला पाणी याला पाणी, कुण्या गौड्याला पाणी
नाच मोठं नाकामध्ये ग अंबा, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये,
शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये, शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये.
होय.